आत्ताची या घडीची सर्वात महत्त्वाची आणि मोठी ब्रेकिंग न्यूज बीड जिल्ह्यासाठी आहे. बीड जिल्ह्याचे तत्कालीन पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांना या ठिकाणाहून बदली करण्यात आलेलं होतं आणि आता त्यांच्या जागी छत्रपती संभाजीनगर येथून पोलीस उपायुक्त असलेले नवनीत कांवत यांना या ठिकाणी नियुक्ती देण्यात आलेली आहे. पोलीस प्रशासनासमोर येणाऱ्या काळामध्ये मोठी आव्हानं असणार आहेत. रेती माफिया असतील, वाळू माफिया असतील किंवा वेगवेगळ्या या ठिकाणी जो गुन्हा आणि गुन्हेगारी वाढलेली आहे, त्याचं एक मोठं आव्हान पोलीस अधीक्षक नवनीत कांवत यांच्यासमोर असणार आहे. हे आव्हान ते पेलतील अशी एक या ठिकाणी शक्यता वर्तवली जात आहे. एक नवीन पोलीस अधिकारी, तरुण पोलीस अधिकारी या ठिकाणी बीड जिल्ह्याला लाभलेला आहे. नवनीत कांवत यांच्या माध्यमातून नुकतंच आता राज्य सरकारच्या गृह विभागाच्या वतीनं त्यांचे आदेश काढण्यात आलेले आहेत आणि आज संध्याकाळीच नवनीत कांवत हे आपला पदभार या ठिकाणी घेणार आहेत. सध्या बीड जिल्हा पोलीस अधीक्षक पदाचा जो कारभार आहे तो अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्याकडं आहे. आणि आत्ताची या घडीची सर्वात महत्त्वाची आणि मोठी ब्रेकिंग न्यूज ही बीड जिल्ह्यासाठी आहे. बीड जिल्ह्याचे नूतन पोलीस अधीक्षक म्हणून नवनीत कांवत यांच्याकडं या ठिकाणचा पदभार सोपवलेला आहे. त्यांना या ठिकाणची नियुक्ती देण्यात आलेली आहे आणि तसे आदेश नुकतेच आता प्राप्त झालेले आहेत. नवनीत कांवत हे छत्रपती संभाजीनगर येथे पोलीस उपायुक्त होते, तर धाराशिव या ठिकाणी सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे आणि एका परराज्यातील, छत्तीसगड या राज्यातील ते रहिवासी असून एक तरुण अधिकारी म्हणून त्यांचा या ठिकाणी प्रभाव राहिलेला आहे. IPS अधिकारी असल्यानं या ठिकाणी जे वेगवेगळे गुन्हे बीड जिल्ह्यामध्ये घडत आहेत आणि घडलेले आहेत त्याचा तपास योग्य दिशेने होईल आणि जे अन्यायग्रस्त आहेत, जे पीडित आहेत त्यांना न्याय मिळेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केली जाते आहे. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.